मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये आपलं स्वागत. मंडळी, सं-, सरपंच santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून आवाज उठवणाऱ्यांमध्ये मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil, भाजपचे आमदार suresh Dhas, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार sandeep kshirsagar या काही नेत्यांचा समावेश होतो. खरोखर या नेत्यांनी santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये विधिमंडळापासून संसदेपर्यंत आवाज उठवला असं आपण पाहिलं. आमदार suresh Dhas यांनी हिवाळी अधिवेशनात या प्रश्नावर जोरदार चर्चा घडवून आणली, तर खासदार बजरंग सोनवणे यांनी संसदेमध्ये हे प्रकरण उपस्थित करत यावर चर्चा घडवून आणली होती. तर मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांनी मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये आक्रोश मोर्चा काढत रस्त्यावर मराठा समाजाला आणलं होतं आणि त्यानंतर मार्गदर्शन केलं आणि या प्रकरणामध्ये न्यायाची मागणी केली होती. मराठवाड्याच्या बाहेरही santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये मोर्चे निघाल्याचं आपण पाहिलं. मात्र मागच्या आठ दिवसांपासून अगदी जरांगेंपासून ते suresh Dhas यांच्यापर्यंतच्या या नेत्यांना बदनाम करण्यात येत आहे का असा संशय आणि प्रश्न उपस्थित होत आहेत. किंबहुना या नेत्यांना टार्गेट करण्यासाठी त्यांच्या विरोधात मुद्दामहून काही गोष्टी घडवून आणल्या जात आहेत का असा संशय निर्माण होतोय. त्याचं कारणही तसंच आहे. नेमक्या कोणत्या अशा घटना घडल्यामुळे ज्यामुळे या प्रकरणामध्ये स-, संशय निर्माण होतो ते देखील आपण आता जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात manoj jarange patil यांचे मेहुणे विलास खेडकर यांच्यासह नऊ जणांच्या विरोधात प्रशासनाच्या वतीनं तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. विलास खेडकर यांच्यासह काही जणांनी जिल्ह्यामध्ये अवैध वाळू उपसा करून त्याची वाहतूक केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता अशी बातमी होती. त्यानंतर जालना जिल्ह्यातल्या अंबड उपविभागीय कार्यालयाच्या वतीनं खेडकर यांच्यासह नऊ जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. प्रशासनाच्या या कारवाईनंतर manoj jarange patil यांना माध्यमांनी यावर अनेक प्रश्न विचारले. त्यामुळे मनोज जरांगे हे खेडकर यांच्या कारवाईनंतर आपला त्या घटनेशी काही संबंध नाही, आपण आता समाजाचे आहोत, कुटुंबाचे नाही अशी प्रतिक्रिया जरांगे यांनी दिली होती. त्यामुळे या प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांना मेहुणे विलास खेडकर यांच्या माध्यमातून टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला आहे का असा प्रश्न निर्माण झाला. मुद्दामहून मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी त्यांच्या मेहुण्यावर कारवाई करण्यात आली का अशा देखील प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात समाजात उमटल्या गेल्या. मंडळी, त्यानंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवला होता. त्यानंतर अचानकपणे आता बजरंग सोनवणे यांच्या मालकीचा असणाऱ्या येडेश्वरी साखर कारखान्याचा मुकादम सदाशिव चव्हाण यांचं अपहरण झाल्याची बातमी पुढे आली. सदाशिव चव्हाण यांच्या मुलीनंच पोलिसांमध्ये याबद्दलची तक्रार दिली होती आणि आपल्या वडिलांचं अपहरण करण्यात आलं असून त्यांना येडेश्वरी साखर कारखान्यात डांबून ठेवण्यात आल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर या अपहरण प्रकरणावर दिवसभर माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात बातम्या आल्या. बजरंग सोनवणे यांच्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. जे बजरंग सोनवणे santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये आवाज उठवतात त्याच बजरंग सोनवणे यांच्या मालकीच्या कारखान्याचा मुकादमाला त्याचं अपहरण करून त्याला डांबवण्यात येतं आणि असं जर होत असेल तर खासदार बजरंग सोनवणे यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी सदाशिव चव्हाण यांच्या मुलीने केली होती. या घटनेनंतर मात्र बीडमध्ये एकच खळबळ उडाली होती आणि खासदार सोनवणे यांना प्रश्न विचारण्यात होत होतोय. त्यामुळे santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे खासदार सोनवणे यांना देखील बदनाम करण्याचा कट कोणी रचला होता का असा प्रश्न निर्माण झाला असून मुद्दामहून सोनवणे यांना बदनाम केलं पाहिजे म्हणूनच अशी अपहरणाची घटना घडून आणली का असेही प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले.
पुढे आपण या प्रकरणाचं काय झालं हे माध्यमात देखील आलं नाही असं म्हटलं जात आहे. या दोन प्रमुख घटनांनंतर आता सुरेश Dhas हे भाजपचे आमदार आणि मंत्री dhananjay munde यांची भेट झाल्याची बातमी देखील कालपासून मोठ्या प्रमाणात माध्यमात दिसून येते. अर्थातच याच सुरेश Dhas यांनी मुंडेंच्या विरोधात त्यांनी भ्रष्टाचार केल्याचे आरोप केले. बीड जिल्ह्यामधल्या अनेक रस्त्यांच्या कामामध्ये काम न करता बिल उचवले आणि त्या माध्यमातून सत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांचा भ्रष्टाचार केला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. आपल्याकडे भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत, ते आपण अजित पवारांना पाठवणार आहोत असं धस म्हणाले होते. तसंच santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये संशयित आरोपी असणारा walmik karad हा dhananjay munde यांचा जवळचा व्यक्ती आहे, त्यामुळे santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचाही सहभाग असू शकतो, त्यांची चौकशी झाली पाहिजे असं सुरेश Dhas म्हणाले. शिवाय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे या मागणीचं सुरेश धसांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे समर्थनही केलं. त्यातच सुरेश Dhas यांनी मुंडेंची भेट घेतल्याची बातमी आली, किंबहुना आणली गेली. त्यानंतर मात्र आता सुरेश Dhas यांच्यावर सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात टीका होते. santosh Deshmukh हत्या प्रकरणातल्या आरोपींना अटक करा आणि त्यांची चौकशी करा असं म्हणतात, जर धस असं म्हणत असतील तसंच धस हे dhananjay munde यांच्याकडे बोट दाखवतात आणि तेच सुरेश Dhas dhananjay munde यांची कशी काय भेट घेऊ शकतात असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मराठा समाजाचे नेते manoj jarange पाटील यांनी सुरेश Dhas यांच्यावर टीका केली असून धस यांनी समाजाचा विश्वासघात केला आहे असं जरांगे म्हणाले. जरांगेंशिवाय शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते anjalidamaniya यांच्यासह अनेकांनी सुरेश Dhas यांच्यावर टीका केली आहे. दमानिया यांनी तर सुरेश Dhas यांच्यावर आपण सुरुवातीपासूनच संशय घेत होतो, आपला त्यांच्यावर बिलकुल विश्वास नव्हता, राजकारणी लोकांना हृदय नसतं, ते भावना समजून घेऊ शकत नाहीत, सुरेश Dhas यांना लाज वाटायला पाहिजे अशी दमानिया यांनी आता टीका केली आहे. मात्र या एकूणच मागच्या आठवड्यापासून घडणाऱ्या घटनांकडे पाहता santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये आवाज उठवणाऱ्यांना कुठेतरी बदनाम केलं जातंय का असेही प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. या प्रकरणामध्ये manoj jarange पाटील, खासदार Bajrang Sonavane, आमदार सुरेश Dhas यांनी आवाज उठवला होता आणि या तिघांच्याही विरोधात मागच्याच आठवड्यात काही ना काही बातम्या माध्यमांमध्ये येताना आपल्याला आढळून आल्या. manoj jarange यांचा मेहुणा विलास खेडकर, Bajrang Sonavane यांचा कारखान्यावर झालेलं अपहरण आणि आता सुरेश Dhas dhananjay munde यांची भेट, या भेटीची लोकांना लागलेली खबर, त्यातून या तीन नेत्यांना बदनाम केलं जातं आहे का, या तिघांच्या विरोधात ठरवून काहीतरी केलं जातं आहे का असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मंडळी, santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातल्या आवाज उठवणाऱ्या व्यक्तींना मुद्दामहून बदनाम केलं जातंय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.